धाराशिव जिल्ह्यात मागील दोन चार दिवसापासून सातत्याने पाऊस चालू असल्यामुळे शेतकरी प्रचंड अ, अडचणीत आलेला पाहायला मिळतोय. हातातोंडाशी आलेलं सोयाबीन पीक असेल किंवा इतर अ, पिकं असतील ते देखील आता शेतकऱ्याला गमवावे लागलेले आहेत आणि एकंदरीतच परिस्थिती पाहिली तर मोठ्या प्रमाणात आर्थिक अडचणीत शेतकरी सापडलेला पाहायला मिळतोय. मागील काही दिवसांपासून धाराशिव जिल्ह्यामध्ये खास करून कळंब तालुक्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पावसाने थैमान घातलेलं आहे. त्यामुळे आपण जर पाहिलं तर कळंब अ, तालुक्यातील डोळा पिंपळगाव या शिवारामध्ये आपण सध्या आहोत आणि आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांच्या एक आणि त्या दीड एकरच्या क्षेत्रामध्ये पूर्णपणे पाणी साचलंय. आपण जर पाहिलं तर गुडघे इतके म्हणजे गुडघे पूर्ण रुजतायत इथपर्यंत तिथं पाणी साचलेलं आहे आणि हे जवळपास सात ते आठ दिवसापासून अशाच पद्धतीचं पाणी या ठिकाणी साचून आहे. त्यामुळे या ठिकाणचं जे काही सोयाबीन पीक होतं ते देखील प्रचंड अडचणीत आलेलं आहे. बातमी करताना सुद्धा पडावं लागायला लागले. इथपर्यंत या ठिकाणी या क्षेत्राची अवस्था आपण पाहू शकतात. आणि इथली जर परिस्थिती पाहिली, आता काही ठिकाणी सोयाबीन अर्धवट प-, पद्धतीने राहिलेलं आहे काय काढायचं, तर इथलं जर सोयाबीन पाहिलं आपण तर पूर्णपणे या ठिकाणी बुरा आलेला आहे. याला याला पूर्ण या शेंगांना बुरा आलेला आहे आणि हे देखील पीक आता पूर्णपणे वाया गेलेलं आहे. आणि, अ, जे पीक काढलं गेलंय ते देखील फक्त एक दोन चार दोन चार शेंगा, अ, एका झाडाच्या त्यांना पदरात पडलेल्या आहेत शेतकऱ्यांच्या आणि पूर्ण बाकीचं पीक हे, अ, नासधूस झालेली आहे या पावसामुळे. एकंदरीत शेतकरी आपल्यासोबत आहेत. तुमचं नाव सांगा आधी.
सत्यजित शिवाजी कोरडे, राहणार पिंपळगाव डोळा, तालुका कळंब.
बरं, आता किती, किती एकर शेत होतं, किती सोयाबीन तुम्ही प-, किती बॅग लावली होती आणि एकंदरीत किती अपेक्षा होती या सगळ्या सो म्हणजे पिकामधून येण्याची आणि किती नुकसान झाले?
दीड एकर क्षेत्र आहे सर.
हं.
टोटल साठ किलो बियाणे लागले होते याच्यात.
बरं, एकंदरीत खर्च किती होता ह्या सगळ्या लागवडीपर्यंत आतापर्यंत?
आणि लागवडीपर्यंत पूर्ण ह्याचा खर्च दहा हजाराच्या आसपास जातो सर.
बरं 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 आता तुम्ही, तुम्ही जी सोयाबीन काढले इथलं पाण्यातलं, ती काढताना काय त्रास झाला त्या पाण्यामुळे
नांगरणी हे सगळं टो टोटल आलं त्याच्यात. काढताना त्रास म्हणजे आता तुम्ही सर बघितलं, तुमचा बातमी करताना पाय जात होता, काढताना किती त्रास झाला असेल. गुडघ्याच्या वर पाणी होतं आणि आपण बाजूला आहेत पाण्याच थोडं सर.
गुडघ्याच्या? तरी आपण सध्या बाजूला आहेत, म्हणजे पाण्याच्या एकदम चिखलाच्या बाजूला आहेत.
पाठीमध्ये चार चार शेंगा सोयाबीन काढले, जे वरच्या चार शेंगा चांगल्या आहेत तेवढं सोयाबीन काढले, बाकी सगळं पाणी डॅमेज होऊन गेले सर. त्याचा काहीच उपयोग होत नाही काढून.
बरं, आता एकंदरीतच आर्थिक नुकसान, अ, सांगायचं झालं तर किती होईल?
आर्थिक नुकसान सांगायचं झालं तर सर कमीत कमी साठ ते सत्तर हजार रुपयाच्या आसपास आर्थिक नुकसान आहे सर.
बरं, आता मला सांगा की, अ, तुमचे काही पंचनामे वगैरे या ठिकाणी म्हणजे, अ, तुमच्या गटामध्ये झाले?
गट गटामध्ये पंचनामे झालेले नाहीत सर.
अच्छा,
सार्वजनिक पंचनामा झालेला आहे गावामध्ये वाटतं बहुतेक, गटामध्ये झालेलं नाही.
हां, अच्छा, म्हणजे तो तुम्हाला कन्फर्म माहीत नाही आहे.
नाही, गावामध्ये झालेला आहे, गटामध्ये झालेला नाही आणखीन पंचनामे.
अच्छा अच्छा, ठीक आहे. अ, आता आपण परिस्थिती पाहूया या ठिकाणच्या या क्षेत्राची. ओके, या ठिकाणी देखील हे सगळे सोयाबीनचे जे काय आता काढू म्हणजे जे आहेत उभा ते देखील पूर्णपणे कुजलेल्या अवस्थेत झालेले आहेत. त्यामुळे हे देखील जे आत्ता सध्या राहिलेलं सोयाबीन काढायचं जे राहिलेलं आहे, ओके, हे देखील बघा, हे देखील पूर्णपणे कुजलेलं आहे. त्यामुळे हे देखील हातातोंडाशी आलेलं असं जे पीक आहे ते या पावसामुळे नासधूस झालेले आहे. त्यामुळे शेतकरी राजा हा आर्थिक अडचणीत तर आलेलाच आहे, त्यामुळे मानसिक खचीकरण देखील शेतकऱ्याचं होत आहे. त्यामुळे प्रशासनाने अशा शेतकऱ्यांचं वैयक्तिकरित्या जाऊन पंचनामे करणं अपेक्षित आहे, तसंच शासनाला अहवाल देणं अपेक्षित आहे आणि त्याचबरोबर प्रशासनाकडून आणि शासनाकडून मदतीची देखील अपेक्षा शेतकऱ्याला लागून आहे. नमस्ते धाराशिव न्यूज, डोळा पिंपळगाव, कळंब.